Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. Sahyadri superfast बातमीपत्रात तुमचं स्वागत. मनमाड मालेगाव रोडवर एक भीषण अपघात झाला. एका वळणावर बस आणि ट्रॅक्टरची जोरदार धडक झाली. या ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर बसमध्ये सात ते आठ प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मालेगावच्या चोंढी घाटात ही घटना घडली आहे. मराठा समाजातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी व कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याची कार्य पद्धती निश्चित करण्यासाठी शासनाने न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली आहे. सदर समिती प्रत्येक जिल्ह्यात सापडलेल्या नोंदीचा वेळोवेळी आढावा घेत आहे. असे असताना परभणी जिल्ह्यात सापडलेल्या कुणबी नोंदी कमी असल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी स्वतः परभणीचा दौरा करून पुन्हा काळजीपूर्वक नोंदीची फेर तपासणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. सुप्रसिद्ध गायिका आणि अभिनेत्री मेरी मिलबेननं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मनापासून कौतुक केलं आहे. मोदी हे भारतासाठी बेस्ट लीडर आहेत असं मेरी म्हणाली आहे. तिने पुढे सांगितले की नरेंद्र मोदी यांनी पुन्हा पंतप्रधान व्हावे असे अमेरिकेतील अनेकांना वाटते, जेणेकरून दोन्ही देशांमधील संबंध अधिक चांगल्या पातळीवर बळकट करता येतील. नरेंद्र मोदी हे मे महिन्यात पुन्हा जिंकतील असंही तिने सांगितलं आहे. बारामतीतील शारदानगरच्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाचा आज दुसरा दिवस असून यंदाच्या प्रदर्शनात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही संकल्पना नव्यानेच व देशात पहिल्यांदाच साकारण्यात आल्या आहेत. यात पोमॅटो ही नवीन संकल्पना कृषी विज्ञान केंद्रात राबवून यशस्वी पीक घेण्यात आले आहे. टोमॅटोच्या झाडाला कलम करून बटाट्याचे पीक घेण्यात आले आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होणार, शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होणार आहे. या पिकांचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून पाहता येत आहेत. मराठा आरक्षणासाठी सरकार कुणबी नोंदीचा सांगत असलेला चोपन्न लाखांचा आकडा फसवा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. ते अकोला येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारला दंगली भडकवायच्या असल्याचा आरोप यावेळी आंबेडकरांनी केलाय. दरम्यान मनोज जरांगेंनी आगामी लोकसभा किंवा विधानसभा लढवायचं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
सोलापुरातील कार्यक्रमात शरद पवार यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. निवडणुकांसाठी रामाच्या नावाचा वापर केला जातोय. श्रीराम यांच्याबद्दल सगळ्यांच्याच मनात आदर आहे, मात्र या राजकर्त्यांना त्याबद्दल महत्त्व वाटत नाही. तरुणांच्या हाताला रोजगार नाही, महागाई वाढली आहे, महिलांचे प्रश्न कायम आहेत, असं शरद पवारांनी म्हटलं आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने देशभर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. नवी मुंबई पोलीस देखील सज्ज झाली आहेत. आज वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. मनोज जरांगे पाटील हे उद्या अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच करणार आहेत. त्यांचा पहिला मुक्काम त्यांचे जन्मगाव असलेल्या मातोरी परिसरात आहे. यामुळे आता या परिसरातील सर्व मराठा समाज बांधव तयारीला लागले आहेत. मोर्चा सहभागी असलेल्या समाज बांधवांसाठी या ठिकाणी जंगी मेजवानीची तयारी करण्यात आली आहे. या सर्व तयारीसाठी वीस हजार स्वयंपाकी सज्ज झाल्या असून पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावण्यात आले आहेत. नागपुरात अत्यंत काळजाला धक्का करणारी घटना समोर आली आहे, ज्यामध्ये कच्च्या झोपडीला आग लागून आगीत होरपळून दोन भावंडांचा मृत्यू झालाय. आई वडील घरात नसताना ही आग लागली. काही क्षणात ही आग घरात पसरल्याने संपूर्ण घराने पेट घेतला. या आगीत सात व तीन वर्षीय भावंडांचा मृत्यू झालाय, तर दहा वर्षीय मुलगी घरातून पळाल्याने सुदैवाने बचावली आहे. सांगली जिल्ह्यात सराफ दुकानावर दरोडा टाकून पुन्हा शिरपूरकडे दरोड्याच्या तयारीत आलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला शिरपूर शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. अठरा जानेवारीला रात्री अकराला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर टोल नाक्यावर हॉटेल मिनी नेस्टजवळ ही कारवाई करण्यात आली. पाचही दरोडेखोर राजस्थान राज्यातील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून गावठी कट्टा, वापरले जाणारे साहित्य आणि ट्रक असा एकूण तेहतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.